नमस्कार मित्रांनो, TURNING POINTS चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. आरोग्यसेवकच्या जे काही परीक्षा चालू आहेत त्या शिफ्टनुसार चालू आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये 24 जुलै या रोजी झालेले ज्या शिफ्टचे प्रश्न आले, सेकंड शिफ्ट, फर्स्ट शिफ्ट, त्याचे प्रश्न पाहणार आहोत. नाशिक जिल्ह्याच्या एका विद्यार्थ्यांनी हे पाठवलेलं आहे. त्यानं म्हणजे आता प्रत्येक जिल्ह्याचं एक लक्षात घ्या, जो जिल्हा असेल त्या जिल्ह्यावर आधारित 100% 2 ते 3 प्रश्न आहेत. मग चला बघूया, नाशिकचा विद्यार्थी हा होता. तर पांडवलेणी या संदर्भात त्यांना प्रश्न होता. आता पांडवलेणी कुठे आहेत तर हे नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत आणि पाचशे पांडव यांच्या नावावरून हे नाव पडलेलं आहे. इसवी सन पूर्व दुसरे शतक ते चौथ्या शतकात या दरम्यान ते बांधण्यात आलं असं त्याचं म्हणजे टाईम फ्रेम आहे, फिक्स माहीत नाही. परंतु या ठिकाणी ना बुद्धिस्ट, त्यानंतर जैन आणि हिंदू या सर्वांची जी आहेत ना तिथं लेणे कन्सिस्ट आहेत आणि तिथे एकूण 24 लेण्या आहेत. त्यानंतर नाशिकमध्ये एक टाकसाळ आहे, नोटा म्हणजे आहे मिंट, त्याला मिंट म्हणतात, नाशिकमध्ये टाकसाळ म्हणतात. तर ते कोणत्या वर्षी स्थापन झाली होती असा प्रश्न तो आहे. नाशिक येथे जी टाकसाळ आहे ते 1938ला नाही झाले स्थापन. ते जर तुम्ही त्याच्या वेबसाईटला भेटसाल तर ते 1928 हे असं दाखवलेलं आहे. अशा प्रकारे लक्षात असू द्या. त्यानंतर स्थायी जिल्हा परिषदची स्थायी समिती सदस्य किती असतात अशा प्रकारचा प्रश्न आहे. जिल्हा परिषद स्थायी समितीचा जो अध्यक्ष असतो तो जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा असतो, असा पदसिद्ध असतो. त्यानंतर स्थायी समितीचा जो सचिव असतो तो जिल्हा परिषदचा उपमुख्य कार्यकारी अधिकारी असतो. त्यानंतर कान्होजी आंग्रे यांचा जन्म कोठे झालेला आहे असा प्रश्न आहे. GK मधले प्रश्न घेत आहोत, अगोदर जे मिळाले ते घेत आहोत, त्यानंतर आपण तांत्रिक पण घेणार आहोत. कान्होजी आंग्रे यांचा जन्म हा 1669 या वर्षी झालेला असून हरणे या ठिकाणी झालेला आहे. हरणे हा रत्नागिरी जिल्ह्यातील एक गाव आहे. आता त्यांचा मृत्यू जो झाला 1729 कुलाबा किल्ल्यावर झाला, अलिबाग या ठिकाणी त्यांचा तो मृत्यू झालेला आहे. Khanderi fort in which area? Khanderi किल्ला हा रायगड जिल्ह्यामध्ये आहे. तुम्हाला माहीत आहे सर्वांनी, भारतानं T20 विश्वचषक जिंकलेला आहे. T20 विश्वचषकाचं आयोजन पहिल्यांदाच अमेरिका येथे झालेलं आहे आणि संयुक्तपणे वेस्ट इंडिज या देशात झालेला आहे. आपण फायनलला कोणत्या देशाला पराभूत केलं अशा प्रकारचा प्रश्न होता. भारत हा विजेता असून मॅन ऑफ the series तुम्हाला माहीत आहे जसप्रीत बुमराह यांना मिळाला आणि मॅन ऑफ the match अंतिम सामन्याचा विराट कोहली यांना मिळालेला आहे. आता हे तुमच्याचा उपविजेता कोण आहे हे तुमच्यासाठीच प्रश्न मी ठेवतो, अवघड नाही म्हणून ठेवलेला आहे, वाटलं तर गुगलला सर्च करू शकता. त्यानंतर आता बघू लास्ट शिफ्ट 24 जुलै म्हणजे आजचंच लास्ट शिफ्टचे जे काही प्रश्न आहेत ते पाहूया. इंग्लिशचे जे आहे rearrange parajumble at least 5 question पॅराजंबलवर fix आहे. करेक्शन आला आता म्हणजे मराठीत टाईप केलेत त्यांनी. करेक्शनवर 2 प्रश्न होते. करेक्शनमध्ये ना काहीतरी प्रिपोजिशनची चूक देणं, स्पेलिंग एरर देणं अशा प्रकारे देतात. इनकरेक्ट सेंटेन्समध्ये पण करेक्ट सेंटेन्स इनकरेक्ट सेंटरवर प्रश्न होता असं म्हणायचं त्यांना. त्यानंतर परत टेक्निकल म्हणजे आरोग्य तांत्रिकवर प्रश्न काय आले होते ते पण तुम्हाला सांगतो. ॲल्युमिनियमवर प्रश्न आला होता. ॲल्युमिनियम आवर्त सारणीमध्ये जे आहे त्याचं स्थळ कुठं आहे हे लक्षात आलं पाहिजे, त्याची संयुजा किती आहे हे तुम्हाला माहिती असले पाहिजे. असं ॲल्युमिनियमचंच नाही, मोजक्या 15-20चं तरी तुम्हाला माहिती असलं पाहिजे. ॲल्युमिनियमचे इलेक्ट्रॉन स्वरूपण जे आहे ते 2, 8, 3 म्हणजे अर्थात 13 इलेक्ट्रॉन असल्यामुळं अशा प्रकारे होते. KLM हे लक्षात ठेवायचे तुम्हाला. 2, 8 आणि 3 हे असं तुम्हाला बऱ्याच वेळेस चित्र दाखवलेलं आहे की अशा प्रकारे असते. मधलं के असते, एल असते, एम असते. इथं 2 इलेक्ट्रॉन असतात, ह्याच्यामध्ये 8 असतात, इकडे बी 8 होण्यासाठी ते होतात. आणि संयुज जर इलेक्ट्रॉन कमी होत असतील अष्टक तयार करण्यासाठी एकतर घेत असतात नाहीतर एकतर इलेक्ट्रॉन देत असतात, त्याच्यावरून संयुजा ठरत असते. त्यानंतर 14th group valency विचारली होती. आता चौथा हे आवर्त सारणीवरच प्रश्न आहे. उभे जे स्तंभ असतात, समजा आडव्यांना का उभे जे असतात त्यांना काय म्हणतात, आवर्त सारणीमध्ये गण म्हणतात. आता ह्या 14व्या ग्रुपमध्ये म्हणजे 14व्या गणात कोणकोणते आहेत ते लक्षात घ्या. कार्बन आहे, त्यानंतर सिलिकॉन आहे, त्यानंतर जर्मेनियम आहे, त्यानंतर टीन आहे, त्यानंतर लीड PB असं म्हणतात आणि त्यानंतर फ्लेटोरियम अशा प्रकारचे मूलद्रव्य आहेत. आता ठीक आहे, यापैकी तुम्हाला एक जरी माहीत असलं काय एखाद्याचं जरी मूलद्रव्याचं इलेक्ट्रॉन किती आहेत हे जरी माहीत असलं, समजा आता सिलिकॉनचं आहे, सिलिकॉनचा काल पण मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की त्याचं 14 आहे, बरोबर. आता मुद्दाम सेंटरला लिहिले, पहिल्या केमध्ये काय राहील, पहिल्या ह्याच्यामध्ये 2 राहतील इलेक्ट्रॉन, नंतर 8 असतील, 1 2 3 4 5 6 7 8, आणि आता राहिलेली किती, 2 आणि 8 किती झाले, 2 आणि 8 10 झाले. आता राहिले 4, 1 2 3 4. आता ह्याचे 14 ह्याची ग्रुप व्हॅलन्सी म्हणजे संयुजा किती असेल, एकतर 4 अष्टक पूर्ण करण्यासाठी 4 देतील तर आणि 4 घेतील तर किंवा भागीदारी होईल, म्हणजे काय होईल हो, या ठिकाणी त्यांची संयुजा जी असेल ती 4 असेल.
8, कारण बरोबर आहे त्यामुळं. पुढे आता परत मायोपिया मी सांगितलं होतं भिंग या चॅप्टरवर आणि डोळा arogyavibhag तांत्रिक डायरीमध्ये एकदम सविस्तरपणे दिलेला आहे, हे पण दिलेलं आहे, सगळंच दिलेलं आहे. परंतु भिंगावर देखील मागच्या वेळेस सांगितलं होतं की तुम्हाला डिटेल अभ्यास करायचा आहे. मायोपियाला निकटदृष्टीता म्हणतात आणि सोबत त्याच्या विरुद्ध जे काही आहे हायपर मेट्रोपिया ही आहे दूरदृष्टीता, लक्षात घ्या. त्याबद्दल मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील पूर्ण सांगितलेलं आहे. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स प्रॉब्लेम, आता हे आहे ना प्रकाश जे आहे त्यावर प्रश्न आलेला आहे. त्यानंतर ऑक्सिडेशन, ऑक्सिडेशन ही रासायनिक अभिक्रिया या प्रकरणावरती जो आहे तो प्रश्न आहे. पुढे elements having both atomic number mass are same. आता हे ॲटॉमिक नंबर, मूलद्रव्यांचे वर्गीकरण, अणुअंक, अणुक्रमांक यावर आहे. Atomic radius, noble gas maximum. ठीक आहे, आता यांनी सांगितल्यात योग्य केले. निष्क्रिय वायू याबद्दल प्रश्न आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की नेमकं कशावर अभ्यास करायचा आहे. डिझास्टर मॅनेजमेंट, आपत्ती व्यवस्थापनावर प्रश्न आहे फिक्स. कार्बन डेटिंग क्वेश्चन म्हणजे कार्बनी संयोग या प्रकरणावरती देखील प्रश्न आहे. mRNA म्हणजे आता समजा हे तुम्ही समजू शकता अनुवंशिकता, अनुवंशिकता या प्रकरणावर हे प्रश्न आहे. त्यानंतर वेस्टिगल ऑर्गन, कदाचित हा जो आहे उत्क्रांती या टॉपिकवरती प्रश्न आहे. त्यानंतर अँटीकोडन लक्षात नाही मला, हे वाचण्यात आले नाही किंवा माझ्या लक्षात येत नसेल. स्मॉलेस्ट हायड्रोकार्बन हे कार्बनी संयोगावरती प्रश्न आहे. Animal store their in glycogen form. आता हे जे आहे प्राण्यांचे वर्गीकरण पण असू शकतं, पेशी विज्ञान किंवा जैवतंत्रज्ञान यावर असू शकतं, किंवा पोषण आहार, पोषण जो आहे त्यावर असू शकतं. रेडॉक्स रिॲक्शन म्हणजे हा प्रकरण झाला रासायनिक अभिक्रिया यावर हा टॉपिक आहे. एरोबिक रेस्पिरेशन मेड कोणती प्रोसेस होता नाही ते पण विचारला होता. ठीक आहे, एरोबिक किंवा अनएरोबिक. आता तुम्हाला दहावीचा भाग 2 जो आहे सजीवातील जीवन प्रक्रिया भाग 1 आणि भाग 2, पार्ट 1 पार्ट 2 असे दोन प्रकार आहेत, त्यातील हा प्रश्न आहे. लिपिड्सवर एक क्वेश्चन्स आलेला आहे, लिपिड्सवर देखील आहे, मायोसिसवर पण आहे. बरं, त्यानंतर शोध व संशोधक पर्यावरणावर प्रश्न होता. राईट हँड थंब रूल, उजव्या हाताचा जो नियम आहे त्यावर प्रश्न होता. सोबत डिझास्टरवर एक म्हणजे परत ते सांगितलं की प्रत्येक शिफ्टला आपत्ती व्यवस्थापनावर प्रश्न आहे, हे तुम्हाला मी अगोदर सांगितलं ना, आता पण सांगत आहे. त्यानंतर आणखीन एका मित्रानं हे सांगितलं तेच प्रश्न की ICC T20 world कपमध्ये कोण होतं आणि केंद्रीय वाणिज्य मंत्री सध्याचे कोण आहेत हे बघून घ्या तुम्ही. सोबत पेपर कसा होता त्यांनी सांगितलेलं त्यांच्या पद्धती, पेपर मॉडरेट होता सर आणि आजचा 50% आरोग्यसेवकचा त्यांचा तो होता. GKबद्दल देखील सांगितलं आहे, T20 World Cup final India versus कोणासोबत होता. त्यानंतर व्यंकय्या नायडू यांचं पुस्तक आहे ते कोणतं आहे, मी तुम्हाला याबद्दल देखील नोट्स देखील दिलेले आहेत ऑलरेडी. त्यांच्या पुस्तकाचं जे अनावरण आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले होतं. खांदेरी फोर्ट सांगितलेलं आहे. पालघर महसूल विभाग म्हणजे अर्थात प्रशासकीय विभाग आणि प्रशासकीय विभाग जे आहे त्यावर ते प्रश्न आहे असं समजून घ्या तुम्ही. त्यानंतर 18 गण वर प्रश्न होता, हे आवर्त सारणीचा प्रश्न, आधुनिक आवर्त सारणी 5-6 प्रश्न होते. त्यानंतर ऑक्सिडेशनवर प्रश्न होता, हीट न्यूमरिकल हायपरोपिया, ठीक आहे, ते ॲक्च्युअलीमध्ये मायोपिया असू शकतं किंवा दूरदृष्ट्या निकटदृष्टीता यावर प्रश्न आहे तो. आता एका प्रकाश साबळे अहमदनगर यांनी पण चांगल्या प्रकारे पाठवलेला आहे. मी फक्त प्रश्न सांगतो आणि ते कोणते होते ते पहा. प्रत्येकाचं विश्लेषण देत बसल्यावर व्हिडिओ हा खूप मोठा होऊन जाईल आणि मूळ उद्देश जो आहे तुम्हाला कसे प्रश्न आले होते त्यापासून आपण दूरच राहू. तर बघा, भंडारदरा धरणावर कोणता तात्पुरता धबधबा आहे? ज्ञानेश्वर सागर धरणाचा कोणत्या तालुक्यासाठी उपसा जलसिंचनासाठी पाणी पुरवठा होतो? अर्थात हे अहमदनगरसाठीच पेपर होता म्हणून हे दोन प्रश्न अहमदनगर समजा अहमदनगरसाठी आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये किती पंचायत समिती आहेत? त्यानंतर mRNAवर प्रश्न, डार्विनचा उत्क्रांतिवादी सिद्धांत, अवशेषांगे म्हणजे आंत्रपुच्छ जे काही आपल्याला उपयोगी नाही शरीरातला भाग ते औषध, कार्बनी वयमापन तुम्हाला माहीत आहे कार्बनचा वापर कशासाठी होतो. ऑक्सिशोषणचा कोणता टप्पा नाही, गरजेपेक्षा जास्त मेदाम्ले कोठे साठवले जातात? अर्थात स्निग्ध पदार्थ हे ते यावर प्रश्न आहे. अर्धसूत्री विभाजन मियोसिस तुम्हाला माहीत आहे, मी सांगितले पेशी पेशी व पेशी विभाजन, लैंगिक प्रजनन, जायांग पुयांग यावर PSLV परत फुल फॉर्म विचारला होता आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितला पण होता. त्यानंतर फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा नियम, बरोबर, बोटांची दिशा काय दर्शवते, अनुअंक 13, ठीक आहे, ॲल्युमिनियमवर दोन सौरघट एकसर पद्धतीने जोडल्यास मिळणारे विभवांतर दोन्ही गटांची बेरीज असते. हे एकसर जोडणी आणि समांतर जोडणी हा जो प्रश्न आहे तोवर आहे, त्या विद्युतधारा विद्युत प्रवाह यावर आहे, सोया सॉस यावर आहे, सर्वात छोटा हायड्रोकार्बन कोणता CH4, मूलपेशी कोणत्या, पृथ्वीला सर्वात जवळचा खगोलीय वस्तू चंद्रानंतर, इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन यावर 18व्या गणातील मूलद्रव्य कोणते? 18व्या गणातील मूलद्रव्य मी 14व्या गणातले जसं सांगितलं तसंच 18व्या गणातली गण हे असतात उभे आणि आवर्त असतात आडवे.
तुमच्यापैकी बरेच म्हणत असतील सर काय वाचून दाखवतात. मूळ मुद्दा आपल्याला फक्त तुम्हाला प्रश्न काय आहे ते समजून घ्यायचे आहे. पण ठीक आहे, 18व्या गणातील काही मूलद्रव्य बघूत. हे गण आहे ना, शेवटचा जो कप्पा आहे ना हा आहे तुमचा 18व्या गणातला. आणि पहिला सुरू तुम्हाला हेलियम लागते, पुन्हा नियॉन लागते आणि आर्गॉन लागते, पुन्हा Kr लागते. मला हे दोन लक्षात आहेत आणि इथं र र आहे म्हणून ते लक्षात राहिले. पुन्हा नंतर आहे झेनॉन आणि आर्यन आणि OG अशा प्रकारे आहे. शेवटचा कप्पा एवढं विसरण्यासारखं काही अवघड नव्हता, कारण मी परत माझ्या पद्धतीने लक्षात ठेवलं होतं. हे ने अर कर, हे ने अर कर, हां, आणि मग शेवटचे दोन आहे ना आर्यन आणि OG लक्षात ठेवलं होतं. पुन्हा एकदा ही माझी पद्धत आहे, तोच तुम्ही तुमच्या पद्धतीने ठेवा. हे हेलियम, ने म्हणजे नियॉन, अर म्हणजे अर्गॉन, कर म्हणजे क्रिप्टॉन आणि झे म्हणजे झेनॉन, बरोबर. हे ए ए आले होतं. आणि शेवटी RN म्हणजे रॅडन आणि OR म्हणजे ऑग्नेसोन असं काहीतरी आहे, पण मी ते शॉर्टकट लक्षात ठेवलं होतं. मूळ मुद्दा परीक्षेला आपल्याला उत्तर येण्याशी मतलब आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन मी सांगितलं तुम्हाला, मुद्दा असा समजावून सांगितला होता KLM, ठीक आहे, अष्टक पूर्ण करण्यासाठी. रासायनिक अभिक्रियावर, निकटदृष्टीतावर खूप डिटेल मी माहिती सांगितलेलं आहे. प्रकाश यावर देखील आहे, ताऱ्याचे लुकलुकणे, दूरवरच्या वस्तू बघताना डोळ्याचे भिंग चपटे होते, भिंगाचे नाभी अंतर वाढते. मी सांगितले हे पूर्ण डोळा प्रकरण arogyavibhag तांत्रिक डायरीमध्ये देखील खूप डिटेलमध्ये दिलेलं आहे सगळ्या गोष्टी, आणि हे सगळे प्रश्न देखील arogyavibhag तांत्रिक डायरीमध्ये आहेत. गंजाचे सूत्र, त्यानंतर संतृप्त हायड्रोकार्बन, हायड्रोकार्बन कार्बनी संयुगे यावर पॉलिप्रोपोलिन उपयोग. ठीक आहे, ज्यांनी ज्यांनी ही पाठवले त्यांचे खरंच खूप मनापासून आभार, कारण येणाऱ्या मुलांसाठी ती दिशा आहे. मनात कोणत्याही प्रकारची शंका न कुशंका ठेवता येणाऱ्या मुलांना मदत केली, त्या सर्वांचे मी विशेष आभार मानतो. आणि मला पाठवले आणि मला तुम्हाला सांगायची संधी मिळेल त्याबद्दल मी पण लकी समजतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा माझ्याकडून काय चुकी झाली असेल, मी पुढच्या वेळेस ते सुधारायचा प्रयत्न करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching this video.